सप्रेम जोहार, जय सेवा, जय आदिवासी, हर हर महादेव. कर्जत- परतीच्या पावसाने कापलेली भात पिकाच्या नासधूसीमुळे शेतकरी चिंतेत. कर्जत तालुका भातपीक धान्याचे कोठार समजले जात असले तरी कर्जत तालुक्यात अनेक अल्पभूधारक शेतकरी छोटी छोटी भातशेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. तालुक्यातील शेतकरी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यातील पावसाच्या पाण्यावर भातशेतीसाठी अवलंबून असल्याने सुरुवातीच्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यातील पावसाच्या दडीमुळे कर्जत तालुक्यातील अनेक अल्पभूधारक शेतकरी पावसाअभावी आपले भातपीक वेळेवर लावू शकले नाही. त्यानंतर उशिरा झालेल्या पावसामुळे उशिरा भातपीक लावले खरे, पण आता जेव्हा भातपीक कापणीला आले तेव्हा परतीच्या पावसाने काही शेतकऱ्यांचे संपूर्ण भातपीक जमीनदोस्त केले आहे. परतीच्या पावसामुळे गेल्या अनेक दिवसापासून भातपीक शेतातील पाण्यात पडून असल्याने त्या भाताला मोड येत असल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पडलेल्या पिकातील काही पीक आपल्याला मिळावे म्हणून शेतातील पडलेले पीक कापून शेतातच झोडून घेण्यासाठी अनेक अल्पभूधारक शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशी माहिती आदिम न्यूजचे कर्जतचे प्रतिनिधी नीलम ढोले यांनी दिली. Adim news Maharashtra.